वडवणी पोलीस ठाण्याअंतर्गत संपूर्ण बाजार परिसरात वडवणी शहरामध्ये रूट मार्च घेण्यात आलेला आहे. या रूट मार्चमध्ये मी स्वतः प्रभारी अधिकारी वर्षा हगडे, तसेच 70 दुय्यम अधिकारी, तसेच पुरुष अंमलदार, महिला अंमलदार आणि होमगार्ड हजर होते. याचा उद्देश हाच आहे की आगामी गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीसाठी वडवणी पोलीस प्रशासन सज्ज आहे आणि येत्या काळात मुस्लिम बांधवांचा ईद हा देखील सण आहे, तर गणपती विसर्जन आणि मुस्लिम बांधवाची ईद हे दोन्ही सण एकत्र बंधुभावाने शांततेत साजरे व्हावे यासाठी या रूट मार्चतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे आगामी गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीमध्ये माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनातून आणि संकल्पनेतून डीजे मुक्त बीडची संकल्पना राबवण्यात येणार आहे आणि त्या अनुषंगाने कुठल्याही गणेश मंडळाने डीजे, डॉल्बी याचा वापर करू नये. त्यांचे बरेचदा गंभीर परिणाम होतात. लहान मुलांवर, वयोवृद्ध होतात, वयोवृद्ध व्यक्तीवर, लहान मुलांवर वाईट परिणाम होतात आणि बऱ्याचदा गणेश मिरवणुकीच्या दुसऱ्या दिवशी आपण अशा प्रकारचे अपघात बघितलेले आहेत. त्यामुळे जे काही ढोल, ताशे, पारंपरिक वाद्य आहेत त्याचा सर्व गणेश मंडळांनी वापर करावा. तसेच मिरवणुकीदरम्यान कुठल्याही प्रकारच्या वाहनांवर, ट्रॅक्टरवर लहान मुले बसवू नये, यातून कुठल्याही प्रकारचा मोठा अपघात होऊ शकतो आणि कायदा व सुव्यवस्था बिघडू शकते, हे देखील जनतेला आवाहन करण्यात आले आहे. आणि प्रत्येक वेळी गणेश मिरवणुकीच्या दिवशी, विसर्जनाच्या दिवशी पोलीस प्रशासनाचे संपूर्ण सहकार्य जनतेला, गणेश भक्तांना आणि हिंदू भाविकांना राहणार आहे. तसेच ईद दरम्यान सुद्धा सर्व मुस्लिम बांधवांना शांततेचे आवाहन करून त्यांच्या सणासाठी सुद्धा आमचा बंदोबस्त तयार आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आमचे सहकार्य राहणार आहे. आणि याच पद्धतीने गणेश विसर्जन आणि ईद हे दोन्ही सण शांततेत सुखाने साजरे होऊन पुन्हा पुढच्या वर्षी सर्व गणेश भक्तांनी तसेच मुस्लिम बांधवांनी पुढच्या ईदसाठी आणि गणेशोत्सव मिरवणुकीसाठी सज्ज व्हावे असे मी आपणास बीड पोलिसांतर्फे वडवणी पोलीस प्रभारी अधिकारी म्हणून आवाहन करते.
मॅडम, शांतता कमिटीची बैठक वगैरे काय लावली आहे का?
शांतता कमिटीची बैठक घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये बऱ्याचदा स्वयंसेवक जे असतात त्यांना नेमण्याचे सांगितले आहे. त्यामुळे आपला बराचसा जो पोलीस प्रशासनाचे जे काम आहे ते सोपे होते आणि नागरिकांना समन्वय साधण्यासाठी मदत होते.
मॅडम, गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये हा मेसेज कसा पाठवला आहे किंवा काय, कशी म्हणजे याची रणनीती कशी असेल?
याची रणनीती अशी आहे की आमचा प्रत्येक पोलीस ठाणे स्तरावर गणेशोत्सव जे अध्यक्ष आणि त्यांचे सदस्य आहेत आणि आमचा एक वडवणी पोलीस मित्र ग्रुप हा देखील आहे. तर सर्व गावचे स्वयंसेवक, प्रतिष्ठित व्यक्ती, तंटामुक्तीचे अध्यक्ष त्यामध्ये आहेत आणि त्यांच्याद्वारे आम्ही जे काही आमचे संदेश किंवा आव्हान आहेत त्याद्वारे आम्ही ते व्हॉट्सअप मेसेजद्वारे भेटतो. तसेच ज्या ज्या गणपती मंडळाला आम्ही आरतीद्वारे भेट देतो त्यावेळी देखील अशा सूचनांचे आणि याचे आवाहन करतो आम्ही.
वडवणी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व येते की आगामी गणेशोत्सव मिरवणुका शांततेच्या वातावरणात पार पाडण्यासाठी पोलीस वडवणी स्टेशन वडवणी यांच्या मार्फतीने रूट मार्च.
तर आजचा जो रूट मार्च आहे तो आपले गणपती उत्सवाच्या दरम्यान आपण सुरुवात करून झाला होता. गणेशोत्सवाचे नियोजन करताना गणपती उत्सवादरम्यान आपण या ठिकाणी होमगार्ड देखील आहेत आपल्यासोबत, पोलीस अधिकारी ज्यांना जे जे पॉईंट दिलेले आहेत तुम्ही त्यांना कोऑर्डिनेट करा, तुम्हाला कोऑर्डिनेट करा. काही कुठल्याही गणपती दरम्यान दुसरी गोष्ट, गणपती दरम्यान ज्यावेळेस ट्रॅक्टर किंवा जे काही वाहन असेल, दुसरं वाहन असेल, कृपया गणपती दरम्यान लहान मुलं बसणार आहेत. बऱ्याचदा काय होतं की लहान मुलं त्या ट्रॅक्टरच्या आजूबाजूला.